नाही, त्याच्यानंतर नाही.
अधिवेशन अटेंड नाही करणार तुम्ही?
भूमिका घेणार, पुढची काय भूमिका असेल?
आता बघू, यहाँ नहीं चायना, वहाँ नहीं.
छगनराव, तुम्हाला खूप उशिरा लक्षात आलं की या लोकांची पद्धतच ओबीसी आणि मागासवर्गीयांच्या विरोधात काम करण्याची आहे. छगन भुजबळ यांच्यावर अन्याय झालाय. छगन भुजबळ, तुम्ही एकदा पुन्हा विचार करा की कोणासोबत राहायचं आणि कसं राहायचं. छगन भुजबळ सारख्या व्यक्ती आमच्यासोबत काम करायला तयार असेल तर आम्ही त्यांचं स्वागतच करू, अशी खुली ऑफर देत काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी मंत्रिपदाच्या नाराजीनंतर छगन भुजबळांना पक्षांतराची पहिली ऑफर दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार रविवारी झाला. यात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात संधी मिळणार अशी चर्चा असतानाच त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं. यामुळे छगन भुजबळ कमालीचे नाराज झालेत. त्यामुळे छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देणार का अशी चर्चाही आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली असतानाच आता काँग्रेसच्या बड्या नेत्याकडून छगन भुजबळांना पक्षांतराची पहिली ऑफर देण्यात आली आहे. छगन भुजबळ आमच्यासोबत काम करायला तयार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू, असं काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी म्हटलंय. तसेच काँग्रेसचा गटनेता निवडण्यात आधीच उशीर झालाय, आणखी उशीर केला जाऊ नये. महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाला उभं करण्याची गरज आहे, असं म्हणत काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर सूचक प्रतिक्रिया दिली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.